श्री स्वामी समर्थ. उद्या आहे नवीन वर्षातील पहिलाच शुक्रवार आणि आपल्याला काहीही जरी जमले नाही तरीसुद्धा एके ठिकाणी एक सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. माता लक्ष्मी आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे नवीन वर्षामध्ये वर्षभरामध्ये आपल्याला धनसंपत्ती मिळत जाईल, आपल्या घरामधल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. आता ही सुपारी आपण कधी आणि कशा प्रकारे कुठे ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
आपण आपल्या जीवनामध्ये खूप कष्ट करत असतो, परंतु त्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ जी आहे तर ती मिळावी. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर अडचणी सतत येत आहेत, समस्या काही केल्या संपत नाहीत, घरामध्ये सतत कलह वादविवाद आहेत, कुटुंबातील सदस्यांचे पटत नाही, दोन भावाभावांमध्ये मतभेद असतील, त्याचप्रमाणे आर्थिक समस्या आहेत जसं की पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, व्यवसायामध्ये वाढ होत नाही, व्यवसायामध्ये आपल्याला हवा तसा फायदा होत नाही किंवा आपल्या मनामध्ये अशी एखादी इच्छा आहे की बरेच दिवस झाले परंतु ती इच्छा पूर्ण होत नाही, आपल्याला सतत वास्तुदोषाचा, नजरदोषाचा सामना करावा लागत असेल किंवा मुलांच्या विवाहासाठी अडचणी येत असतील तर अशा समस्येसाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो प्रभावशाली उपाय आहे. किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतील, राहू केतूचे अशुभ प्रभाव जे आहेत तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता हवी असेल तरी आपण हा उपाय करू शकतो. माता लक्ष्मीने घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, घरातील सततचे आजारपण, मुलांचा हट्टीपणा, किरकिरेपणा कमी व्हावा. त्याचप्रमाणे मोठी मुले जी आहेत तर ते आपलं ऐकत नसतील, व्यसनांच्या आहारी गेलेली आहेत, वाईट नाद लागलेले असतील तरीसुद्धा हा प्रभावशाली उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. आता हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, असं अजिबात नाही की अमुक एका व्यक्तीनेच हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे एक सुपारी आणि दोन विड्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत आणि तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. यानंतर आपल्या कपाळावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अगोदर जर देवघरामध्ये दिवा असेल तर आपल्याला पुन्हा दिवा लावण्याची आवश्यकता नाही. यानंतर आपण जे साहित्य घेतलेलं आहे तर ते घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत, पांढरे असावेत, तांदूळ किडलेले, तुटलेले, फुटलेले नसावेत, कारण अक्षताला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असे तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळावरती आपल्याला काय करायचं आहे तर विड्याची जी पाने घेतलेली आहेत तर ती दोन पाने एकावरती एक तर अशी ठेवायची आहेत. पानाचा देठ देवाकडे येईल अशा प्रकारे आपल्याला ही पाने सर्वप्रथम त्या प्लेटमधल्या तांदळावरती ठेवून घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं. त्या तामणामध्ये आपण जी घेतलेली सुपारी आहे तर ती सुपारी ठेवायची आहे आणि आपल्याला श्री सुक्तमचे पठण करत या सुपारीला अभिषेक करायचा आहे.
तुम्ही एक वेळेला किंवा 3 वेळेला किंवा 16 वेळेला, 11 वेळेला श्रीसुक्तमचं पठण करू शकता. आपल्याला जसा वेळ असेल तर त्यानुसार आपल्याला हे पठण करायचं आहे. यानंतर ती सुपारी आपल्याला कोरडी करायची आहे आणि आपण जी विड्याची पाने ठेवलेली आहेत त्यावरती आपल्याला थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती ही सुपारी जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही सुपारी त्यावरती ठेवल्यानंतर ही जी प्लेट आहे ज्यामध्ये आपण तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्यावरती आपण विड्याची पाने आणि त्यावरती सुपारी ठेवलेली आहे, तर ती प्लेट आपल्याला उचलायची आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आणि माता लक्ष्मीची ज्या ठिकाणी मूर्ती आहे, फोटो आहे, तर त्या मूर्तीसमोर पानाचा देठ लक्ष्मीकडे येईल तर अशा प्रकारे आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. यानंतर हा जो आपण विडा ठेवलेला आहे म्हणजे विड्याच्या पानावरती जी सुपारी ठेवलेली आहे तर या विड्याला म्हणजे त्या सुपारीला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्तीनं आपल्याला ओवाळायचं आहे आणि खडी साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवायचा आहे. यानंतर आपली जी समस्या आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला 3 वेळेला किंवा 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. 108 वेळेला माता लक्ष्मीचा आपल्याला जो मंत्र येतो तर तो मंत्र म्हणायचा आहे. यासोबत आपण कुलदेवीचा मंत्र जरी म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला आपली अमुक अशी समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. श्रद्धा ठेवून निष्ठेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि आपल्याला दिवसभर ही जी प्लेट आहे ज्यामध्ये आपण विड्याचं पान आणि सुपारी ठेवलेली आहे तर ती माता लक्ष्मीजवळच राहू द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही जी सुपारी आहे तर ती सुपारी आणि आपण जे विड्याच्या पानावरती तांदूळ ठेवलेले आहेत तर त्यातील फक्त 5 तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि ही सुपारी आणि 5 तांदूळ त्या लाल कपड्यामध्ये बांधून ही पुरचुंडी जी आहे तर ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरामध्ये ज्या पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होणार आहेत. मुलासंबंधीची जर एखादी समस्या असेल तर मुलाजवळ त्याच्या पॉकेटमध्ये आपल्याला ही जी पुरचुंडी आहे तर ती ठेवायची आहे.